नमस्कार मंडळी, मी Pratibha, Pratibha रेसिपीमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. आज मी करणार आहे मुगाच्या पिठाची अळूवडी. एकदम छान असं लागते ही वडी आणि मी फ्राय वगैरे काही करणार नाही, फोडणी देऊन ही वडी करणार आहे. चला रेसिपीला लागणारं साहित्य. मी इथं मुगाचं पीठ एक मोठं बाउल घेतलेलं आहे. मूग भाजून दळून घेतलेलं आहे. मी आता ह्याच्यामध्ये एक छोटा बाउल तांदळाचं पीठ घालत आहे. तुम्ही तांदळाच्या पिठाच्या जागी बेसन पीठ घातलं तरीही चालेल. चवीपुरतं मीठ, ओवा, जिरं, पांढरं तीळ, त्यानंतर साखर थोडीशी, हळद पावडर, त्यानंतर हे चिंचेचं पाणी, मी चिंच भिजत ठेवलेले, चिंचेचं पाणी घालते याच्यामध्ये. आता लसूण, आलं, हिरवी मिरची ह्याचं मी आता वाटण तयार करून घेते. वाटण तयार करून घेतलेलं वाटण घालते याच्यामध्ये. आता छान असं मिक्स करून घ्यायचं. मी ते सगळं मिक्स करून घेतले. आता ह्याच्यामध्ये थोडं थोडंसं पाणी घालून हे मळून घेते. मी तर पीठ मळून घेतलेलं आहे. हे जास्त घट्ट नाही, एकदम मऊ असं पीठ मळून घेतले. मी तर आळवाची पानं स्वच्छ असं धुवून घेतलेलं आहे. मी आता पानांना छान असं पीठ लावून घेते.
मी असं सगळ्या पानांना पीठ लावून घेते. आता मी ते एक मोदक पात्र घेतले, पाणी गरम करत ठेवलेलं आहे. मोदक पात्राला तेल लावून घेतले. आता त्याच्यामध्ये हे अळवाचं वडी ठेवते. मी तर झाकण लावून अर्धा तास ठेवून सोडते शिजायला. अर्ध्या तासानंतर आता मी ह्याचं झाकण काढून बघते. छान असं शिजलंय हे. आता मी हे चाकू घालून बघते. पूर्ण असं चाकू पण क्लीन येतोय. आता मी हे गार करण्यासाठी 10 मिनिटं ठेवून सोडते. गार झाल्यानंतर मी आता ह्याचे वड्या कापून घेते. गार झाल्यानंतर असं वडेच छान येतात कापायला. गरम असलं की ते असं तुटतात वड्या. मी असं हे सगळ्या वड्या कापून घेते. मी ह्या वड्यांना फ्राय नाही करणार, मी आता ह्यांना फोडणी देणार आहे. मी आता ह्यांना छान असं सगळे वडे कापून घेते. मी तर वड्या सगळ्या कापून घेतले. तेव्हा किती मस्त असं वड्या पडलेत. आता मी ह्यांना फोडणी देते. मी तर फोडणीसाठी एक कढई घेतले. कढई मी गरम करत ठेवलेला आहे. आता त्याच्यामध्ये मी 4 पळ्या तेल घालते. तेल छान गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये मी जिरं मोहरी घालते. त्यानंतर कढीपत्ता, कांदा मी तो उभा चिरून घेतलेला, 2 कांदे मोठे मोठे 2 कांदे चिरून घेतलेला आहे, त्याच्यामध्ये घालते. छान असं भाजून घ्यायचं कांदा. कांदा जास्त घातलं की खूपच छान असं वडी लागते ही. कांदा इथं छान असा भाजलाय. आता मी ह्याच्यामध्ये घालते मसाले. थोडंसं पांढरं तेल घालते. त्यानंतर गरम मसाला 1 चमचा, हळद पावडर, थोडीशी चटणी घालते, थोडंसं मीठ. मीठ मी वडीमध्ये पण घातलेलं आहे. हे छान असं मिक्स करून घेते. तर छान मिक्स करून घेतले. पांढरं तीळ तुम्हाला आवडत असलं तर घाला, नाही घातलं तरी पण चालेल. पांढरं तीळ घातलं की छान लागतंय. तर मी ह्याच्यामध्ये हे वडे घालून घेते सगळे. तर मी ह्याला छान असं मिक्स करून घेते. मी तर सगळं मिक्स करून घेतले छान असं. आता ह्याच्यामध्ये घालते कोथिंबीर, भरपूर असं कोथिंबीर घालते मी. कोथिंबीर घातल्यानंतर आता हे छान असं मिक्स करून घेते. ही मुगाची अळूवडी खूपच छान लागते. मस्त असं अळवाची फोडणीची वडी करून तयार झालेली आहे. तुम्ही पण करून पहा. Pratibha Recipeला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा. इथून पुढे व्हिडिओ येतील, पाहायला मिळतील. धन्यवाद.